ए भाई चला. ए, तू काय उद्योग कर? <laughs> कलरच्या डब्यान ती घेते एकटी, मला सांग ना, मी घेतो ना. चला चल, आता खुर्ची पण आणली, खुर्चीची आपल्याला गरज पडणार आहे कलर देण्यासाठी. तर मित्रांनो फायनली टाइम होते 12 वाजून 10 मिनिटं, अजून तर अर्धा पण कलर देऊन झालेले नाही, चालू आहे अजून.
12 वाजून 10 मिनिटं घड्याळाची झाली.
तर त्याला कसा कलर मारायचा आहे?
अशा.
हा बा, आता खुशी सांगते कसा कलर मारायचा आहे. कसा मारणार आहे तू कलर? तर त्याला मेकॅनिकल दिमाग लावतोय आता, ह्याच्याने खोलतो त्याला हे. अरे त्याला कसं लागेल खोलायला. मित्रांनो फायनली आता टाइम होतोय 3 वाजून 10 मिनिटं. जस्ट आपल्या रॅकला कलर देऊन झालाय मस्तपैकी. तर मित्रांनो फायनली बघा मस्तपैकी पूजा मांडली वसुबारसची. ती गाय वगैरे ठेवली, ती गणपती बाप्पांची मूर्ती महाल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता टाइम होतोय कम्प्लीट 11 वाजून 10 मिनिटं. तर आज एकही ट्रिप नाही आहे, कारण आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. आता आपल्याला करायचं आहे काहीतरी काम घरातलं, तर त्यासाठीच वरती आलोय. लुक तुम्ही बघू शकता, तर कलरचं काम आहे ते. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. तर आपल्यासोबत गँग आहे बघा. आता हे कोण आहे, हा कोण आहे, वेदांत आहे, बरोबर आहे. पाहिले तुम्ही. खुशी कुठे गेली? खुशी खुशी खाली गेली वाटतं. तर फायनली टेरेसवरती आलोय, तर इकडे पतंग ते उडवत आहे. आणि इकडे बघा आपली रॅक ठेवली, तर रॅकला कलर द्यायचा आज आपल्याला. तर हा कलर दिले ना याच्यावरती परत हाच कलर द्यायचा, मागच्या दिवाळी कलर दिलेला आहे. तर बघा अजून किती चमकतोय, थोडाफार गेलेला आहे. तर ठीक आहे चला, आता भाऊ येतोय, लहान भाऊ, आणि मी देणार कलर मस्तपैकी, म्हणून असा लुक केला मी मस्त. तर चला बघूया आता तो कधी येतो, मग आम्ही दोघं मिळून कलर देऊ. दोन वगैरे झालंय आता. आणि मम्मी आता इकडे मस्त गहू वगैरे टाकते. तर चला थोडी मदत वगैरे. आपली खुशी काय घेऊन आली? काय आणलं तू? काय आहे? ब्रश आहे ना? कशाची ब्रश आहे? कलर द्यायचे ना? चाल तिकडे चाल. तर आता खुशी ब्रश घेऊन आली बा, दोन ब्रश आणली, एक त्याला आणि एक मला. तू बी देणार आहे कलर?
हा.
तुला ब्रश नाही मग?
हे बघ, मला एक ये ये.
हा आणि मला मग माझा आणि ते टिल्लू भाऊला,
या बघ. तुम्हाला ना.
टिल्लू भाऊला नाही ना मग ब्रश?
चालेल.
चला इकडे. तर त्याला कसा कलर मारायचा आहे?
अशा.
हा बा, आता खुशी सांगते कसा कलर मारायचा आहे. कसा मारणार आहे तू कलर? असा मारणार आहे?
अशा.
हा बा, हात पुरत नाही तरी बी वरती हात दिदी वरती. हा हा बस.
अशा.
आता आज पूर्ण रॅकला कलर खुशी देणार बरं का. हा तू देशील ना पूर्ण रॅकला कलर? हाच कलर द्यायचा बरं का. हा
वरतीचा पण द्यायचा.
हा मग वरती पण द्यायचा आहे बा, वरती पण नाही. हा हा
असा मोठा पत्रा आणून याच्या मागे.
पत्रा कसा लागल?
ते त्याला टाकायचं.
इथं मध्ये ना तरीच आपल्याला पेटी तयार करायची आहे, म्हणजे होती ऑलरेडी इथं, बट ती तुटून गेली वाटतं ना. इथं पत्रा लावून देऊ साधा. बघ, भरपूर जुनी आहे तरी रॅक. बघ काय काय इथं तर कलर जायले ना. हा मग 25 वर्ष झाली या रॅकला, 25 मित्रांनो, डायरेक्ट 25 वर्ष झाले.
तर इतकी जुनी आहे की 25 वर्ष झालेली आहे रॅकला आपल्या. आणि ठीक आहे, आता किती टाइम आहे काय माहित कलर द्यायचा रॅकला, तिसरा चौथा टाइम असेल कलर द्यायला आहे ना. तर बघू आता तो अजून वरती आला नाही, तो आला कलर कलर वगैरे देऊ आपण. हा तिथं जाऊ दे, तू दे कलर चल. तर आपल्यासोबत आज गँग आहे मस्त कलर द्यायला. आता आम्ही खुशी, अक्षू, मी, लहान भाऊ, आम्ही सगळे मिळून कलर देणार आहे. तर बघूया आता तो येतोय, तो आला का मग लय कलर द्यायला सुरुवात करून देऊ. धुवून झाली आहे आणि असे वाळ टाकली दे ना खाली, तर वाळून गेली पूर्ण, तर कलर द्यायला सुरुवात करून देऊ. तो आल्यानंतर लगेच सुरुवात करू, तोपर्यंत खुशी थोडी हे करते वाटतं, कलर देते. तो ब्रश बी बा कलरचा भरलेला आहे. सो हा ब्रश चॉकलेटी कलरचा भरलेला आहे मित्रांनो. या ब्रशने आपल्या गोल्डला कलर दिला होता बरं का, आपल्या गोल्डला या ब्रशने कलर दिला होता मस्तपैकी, म्हणून असा चॉकलेटी कलर भरलेला आहे. त्याच्यानंतर मग तो गोल्डचा जो मॅच कलर आहे ना तो दिला, तो रोलरने दिला होता तो कलर, ब्रशने नव्हता दिला, म्हणून एकदम प्रॉपर बसलेला आहे दोन्ही गाड्यांना, जितोला बी आणि गोल्डला बी. तर आता जवळजवळ एक महिना सुट्टी राहील आम्हाला. आता सध्या कंपन्या झालेल्या आहे बंद, दिवाळी सुरू झाली ना आजपासून, त्याच्यामुळं बघूया आता भरपूर टाईम तर लागेलच आपल्याला. तर ते एक महिना कंप्लीट कंपनी बंद असतील, त्याच्यानंतर कंपनी सुरू होतील. तोपर्यंत आहे ते घरातलंच काम आवरायचं आहे, रॅक वगैरे कलर बिलर देऊन, बाकीचे जे असेल किराणा वगैरे करायचं आहे, आता तीच सुरुवात चालू आहे. इकडं मम्मी गहू वाळवते मस्तपैकी. हे इकडं वय
पटकन उन्हामध्ये गावापासून लांब घ्या बरं का रे.
बोलो, आता मी वरती आलोय ना मस्त. हा तर गावापासून लांब कलर द्यायचा नाही तर तो कलर पूर्ण गाव उडाला, तसेच गहू खावा लागेल.
दळण करून मला
ठीक आहे चालेल. इकडं पतंगबाजी चालू आहे जोरात.
पाठवते मी. हा.
हे बघा कसं पतंग उडवते. तर संक्रांत अजून 2 महिने आणि आताच पतंग उडवता इथे. तर ऊन बी आज भरपूर कडक आहे, एकदम कडक आहे, ऊन जबरदस्त पडलंय. तर म्हणलं या कडक ऊन आता मस्त रॅकला कलर दिला ना पटकन वाळून जाईल. मला तो अजून वरती जाईल नाही तर कसं काय कलर द्यायचा. हा
कलाचा
काय रे? हा हा
कलाचा नाव ना कलायचं.
कलर तर थांब ना, तो आणू राहिला ना तिल्या, त्याला आवाज नाही.
कोण? टिल्लू दादा, टिल्लू दादा.
हा
ये ये लावलं ते त्याला लागून.
कशाला?
ये बघ,
तर आता अशी बडबड करते ना, लहानपणी एकदम अशी मिठू आणि बोलायची ना, आता बघायची बडबड करते मोठे मोठे.
ये दाखव, ये दाखव.
हा दाखव, बोल तू काहीतरी बोल, बोल ना काय बोलायचंय तुला. तर चला फायनली आपण आलोय मस्त कलरचं वस्तू घेऊन, डबा आणलाय बाकी सर्व आणलेले. रोलर नाही द्यायचं, रोलर बी घेऊन आला का?
मला पण आहे.
चला सुरुवात करून देऊ आपण आता. हे उन्हातच लावा द्यायचं ना का सावली?
नाही नाही, सावलीत घे, सावली.
तर चला सावलीत घ्यायचं, उन्हात वाळायला ठेवायचं आपल्याला. इथं सावली समोर घेऊन घेऊ. चला तर मित्रांनो चला आता मस्त पैकी रॅक आहे ना, मस्त सावलीत घेऊ आपण, आहे का नाही? खुशी उचल, चल खुशीला उचला आपण, उचल उचल उचल. हा. असं उचलून पाहू आपण, उचलतो का? वाव. ए बाई चला इथं दे, इथं. तर इथं सावलीत घेतली मस्त पैकी रॅक, हे बा इथं ठेवली अशी. ए तू काय उद्योग कर <laughs> कलरचे डब्यान ती घेतली एकटी, मला सांग ना मी घेतो ना. चला चल
मी बघते.
इकडं आण, याच्यात कलर आहे वाटतं, खोलून पाहू थांब आपण.
एवढे कलर पाय दादा.
तर बा आता याच्यातून आहे ना वस्तू काढून घेतो कलर द्यायला आपल्याला. याच्यात गोल्डला आणि जे तर आपण कलर दिले होते ना त्याचे म्हणजे रोलर वगैरे ते काढून घेऊ साईडला. हे बाई रोलर आहे, हा काय वापर नाही झालाय वाटतं याचा एवढा. हे बाई जे वापर झाले नाही बा, हे ठेवलेले असे. याच्यातच कलर आहे. हा छोटा डब्बा आहे तो नाही आहे, याच्यामध्ये गोल्डचा कलर आहे याच्या या डब्यामध्ये, आणि याच्यामध्ये आपल्या मेन कलर आहे हा कलर आहे. तर हाच कलर द्यायचा याला ब्ल्यू. आधी पण ब्ल्यू दिला होता, मागच्या वर्षी दिला हा कलर, याच्यात थोडाफार उडलाय फक्त, बाकी सर्व तसंच आहे. बघू आता हा खोलून, याला खोलाय काय नाही दुसरा अजून थांब ना पण.
नाही कोणी.
तर त्याला मेकॅनिकल दिमाग लावतोय आता, ह्याच्याने खोलत होता बाई. अरे त्याला कसं लागेल खोलायला, खोलल का रे?
अरे
चला प्रयत्न चालू आहे आता, बघू कसे खोलताय. तुम्ही खोलणार आहे का? तू नाही खोलणार ना?
नाही.
नाही ना मग बस.
खोलू राहिला, कसं खोलू राहिला?
अरे काय कसा खोलू राहिला
तू कशा खोलवालो?
आज दुसरा काहीतरी आहे ना चिचकोळ त्याला खोलायला, याच्यात नाही खोलणार ती. तर मित्रांनो आपला मेकॅनिकल दिमाग मस्त सक्सेस झालाय आणि डबा खोललाय बघा. कलर बघा कसा आहे त्याच्यामध्ये, ब्ल्यू ब्ल्यू पूर्ण.
ब्ल्यू ब्ल्यू.
हा पूर्ण नाही द्यायचा, थोडासा द्यायचा.
इकडं दाखवा.
हा याला पाहून घ्या, पाहिलं नाही याला कधी.
पाहून घे का ढिगावर पतंग घालताय.
हा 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 अरे अजून 2 महिने तुम्ही आताच पतंग उडू राहिले. झालंय आता पूर्ण, सुरुवात करून आपण कलर आहे. कलर बघा कसा दिसतो एकदम मस्त. खुशीला लावून पाहू आपण कलर लावू का? <laughs> चला तर आता हा कलर दिलाय.
दादा दादा
हा काय थांब थांब येड्यावर नको करू, थांब तुला द्यायचं ना, थांब थांब देऊ आपण, थांब
हा तोंड जोडाल बरं का मी. खुर्ची आण नाही.
थांब ना, तो आणते आणते नाक्षी.
हा काय ग?
तर भरपूर म्हणजे भरपूर डिफरन्स दिसतोय कलर मध्ये या.
तुमची आणली का? बाबा बोमट्या मारेल बरं.
आता खुर्ची पण आणली, खुर्चीची आपल्याला गरज पडणार आहे कलर देण्यासाठी.
तर
हा बा काय करते.
गेट्या डोक्याचा आहे तो.
<laughs> ए, ती सुरसुरीची काडी ना ती तोंडात घालते. ए नको रे, फेक ना ती काडी. अशी उद्योग आहे आमची इकडे. आणि कलर द्यायला सुरुवात झाली. मी पण देणार तो, बट ठीक आहे आता तो देतोय इथं.
हा ये
<laughs>
काम चुकल ते सांग ना.
नाही नाही, मी पण थोडं देऊ लागतो. मी या प्रश्न देऊ का मग?
हा
हा आणि इकडे काय अगं तू नंतर दे, मी देऊन देतो मग तू दे ना.
मला.
हो, आज रविवार आहे ना
अरे सोमवार ना आज, झोपा दे का काय? अगं मी देतो ना मग तू दे ना. तू 5 मिनिटं थांब, मी देतो. तर चला आपण देऊ कलर आता. खुशी म्हणते मला द्यायचं आहे, पण थांब थोडा. मी चला आता डबा त्याच्याकडे आहे. मी झाकणाचा कलर घेतोय. एवढा लागला थोडा थोडासा लावून पाहू आपण इथं.
मम्मी? ते टर्पंट वाला ना माझ्याकडे नाही, खरंच नाही कवायची
20 रुपये कुठे ते द्या ना.
चला एवढाच लागला, जास्त वेळ अजून.
ते टर्पंट वाला.
चला आता तो कलर देतोय, मी पण त्याला थोडा कलर देऊ लागतो. तोपर्यंत तुम्ही मस्त टाइम लॅप्स एन्जॉय करा. तर चला मित्रांनो, फायनल टाइम होते 12 वाजून 10 मिनिटं. अजून तर अर्धा पण कलर देऊन झालेला नाही, चालू आहे अजून.
12 वाजून 10 मिनिटं घड्याळ झाले, पण 12 आमचे वाजले.
12, हा बरोबर. कारण इकडे उन्हात कलर द्यायला लागू राहिला, बसून बसून कलर पहिले उभे नाही तुम्ही बघितलं असेल, नंतर बसलो आता. आता बा इकडं एवढं झालंय, आता इथपर्यंत एवढं तरी भरलंय, अजून एवढं बाकी, अजून किती वेळ लागेल तरी कलर?
लोकांना कंपनी देते बोनस दिवाळीचा, आम्हाला हे कामं केल्यावर घरून बोनस भेटतो कपडे घ्यायला.
हा बघूया, चला कंटिन्यू करू आपण. शक्यतो किती वाजेल याला? 3-1 वाजेल का? नाही ना, टायमाचा पत्ता नाही. पण बघू चला, आपली प्रोसेस चालू आहे. झाल्यावर पूर्ण कंप्लीट झालं तुम्हाला दाखवू आता. चला मित्रांनो, फायनली आता टाइम होते 3 वाजून 10 मिनिटं. जस्ट आपल्या रॅकला कलर देऊन झालाय मस्तपैकी. बा मस्त उन्हात ठेवलेली आता. ब्रँड कलर दिला, काही चमकती पाहिजे उन्हामध्ये, एक नंबर. तर अजून हात वगैरे पण धुले, मग हात पण तसे खराबच आहे. इतके कलर वगैरे देऊन झाला, रॅकला बी दिला आणि बघा टेबल आहे ना त्याला बी देऊन टाकला. पण थोडा कलर उरला होता आणि बाकी पण पसारा तसाच पडलेला आहे. आता तो उचलून न्यायचा आहे तिकडे, मम्मी गहू घालते. आता पहिले पसारा खाली न्यायचा आहे, त्याच्यानंतर जाऊ. चला आता रॅक पण कशी चमकू राहिली, एक नंबर. आणि इकडं बा कोण आहे? पिऊ पा. पिऊ काय करते पा. तुला यायचं नाही का आता इकडं? इकडे यायचं नाही तुला? चाल ना इकडे ना, मम्मीकडे जायचं. चाल पिऊ, अय पिऊ, मम्मीकडे जायचं, चाल ना, चाल ना. तर मित्रांनो आता टाइम होतोय कंप्लीट 6. तर जसं की सांगितलं आज आहे वसुबारस, म्हणजेच आपल्या गाई मातेची पूजा करायची. सो त्याची तयारी चालू आहे. मस्त पंत्या वगैरे घेऊन ठेवलेला आहे. तर त्यांना वाती बनवायची आपल्याला आणि गाडीत पण जायचं अगरबत्ती लावायला. स्टार्टिंगला तर हे पंत्या वगैरे आपण वाती वगैरे तयार करून घेऊ, त्यानंतर आपण गाडीत जाऊ अगरबत्ती वगैरे लावू, त्यानंतर पूजा तुम्हाला दाखवतो पूजा वगैरे कशी करणार आहे. तर चला आता स्टार्टिंगला वाती वगैरे करून घेऊ, त्यानंतर आपण भेटू. चला मित्रांनो फायनल बघा इथं पूजा वगैरे मांडायची. आता अक्षुंटीने रांगोळी वगैरे काढली, व्हिडिओ वगैरे ठेवून घेतला आम्ही. तर चला आता इथे वाती वगैरे करतो मी, त्याच्यानंतर आपण तिथं पूजा वगैरे मांडू. तर मित्रांनो आता टाईम होते कंप्लीट 6 वाजून 15 मिनटं. जस्ट 15 मिनटं लागली मला वाती तयार करण्यासाठी. वा 5 पण ते वाती तयार वगैरे झाले, फक्त या 2 थोड्या मोठ्या झाल्या, बाकी सर तसं झालं. हां तर ठीक आहे, चला त्याच्यात तेल वगैरे टाकून देऊ आपण. तर पूजा करायची, बट अजून फुलं आली नाही, लहान भाऊ गेला आहे फुलं आणायला, त्याच्यानंतर पूजा करू आपण. चला स्टार्टिंगला ते वातीमध्ये म्हणजे पंत्यांमध्ये तेल टाकून देऊ. तर बघू चला तो कधी येतो, त्याच्यानंतर मग पूजा मांडू आपली. तर मित्रांनो फायनली आता खाली आलो आहे आपल्या गाडीत अगरबत्ती लावण्यासाठी, बट कालवाने आज पण आपल्या पार्किंगचं लाईट लावलेलं नाही. तिकडच्या विंगच्या लावतो नाही, इकडच्या विंगच्या लाईटच लावत नाही, का बरं लावत नाही काय माहिती नाही. मी आल्यावर कायम लावतो. तर चला आता पण मलाच लावायला लागलो, तेव्हा पूर्ण अंधार अंधार आहे. तर लाईट लावून देऊ. हे बघा, आत्ताशी लाईट लावला. तर चला अगरबत्ती लावूया. तर मित्रांनो आता टाईम होते मस्तपैकी 7 वाजून 15 मिनटं. जस्ट आपली वसुबारसची पूजा आहे ती आता मी मांडली मस्तपैकी, तर दाखवतो चला. तर मित्रांनो फायनली बघा मस्तपैकी पूजा मांडली वसुबारसची. मस्त मोठी गाय वगैरे ठेवली, ते गणपती बाप्पांची मूर्ती, महालक्ष्मीची मूर्ती, त्यानंतर छोटीशी गाय पण ठेवलेली, गाय आणि वासरू, त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती, एक आरती भरलेली तुपाची मस्त, आपला दिवा लावलेला आहे. आजपासून दिवे पण लावायचे आणि दारात पण वगैरे लावून दिले सगळीकडे मी. आणि मस्तपैकी छोटी मिठाई ठेवली. हे सर्व मीच मांडल्यानंतर त्यानंतर बघा भावाने फुले वगैरे आणले, ते पण थोडे फुलं उरले. मस्तपैकी आपली वसुबारसची पूजा संपन्न झालेली मित्रांनो. अशा प्रकारे आम्ही पूजा मांडलेली. बघा कशी वाटली पूजा मांडली कमेंट करून सांगा. तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.